लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यानं स्वतःला नांगराला जुंपल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. शेतकऱ्याच्या या बिकट परिस्थितीला शासनाची धोरणं जबाबदार असल्याची टीका राजू शेट्टी यांनी केली आहे.
3 वर्षापूर्वी मिळणारा सोयाबीनचा 9,000 रुपये भाव त्यांना मिळाला असता तर त्यांना गुरासारखं राबावं लागलं नसतं, बैलाच्या ठिकाणी स्वतःला जुंपून घ्यावं लागलं नसतं. आणि 9,000चा सोयाबीन 4,500पर्यंत आला, 3,000पर्यंत आला. याचं कारण सरकारचं धोरण. पामतेल मोठ्या प्रमाणात आयात केलं, पामतेलावरच्या आयातीवर सवलत दिली, सोयाबीन पेंड आयात केली. आणि आत्ता तर नीती आयोगानं सांगितलेलं आहे, अमेरिकेचा सारा मका आणि सोयाबीनच्या पदार्थांना खुलेआम आयातीला परवानगी द्या अशी शिफारस नीती आयोगाने केली. मग शेतकरी गुरासारखं राबल तर काय करेल? त्याचा शेतीमालाचा उत्पादन खर्च भरून निघणार नाही एवढाही जर का बाजारातला भाव मिळत नसेल तर शेतकऱ्याला गुरासारखं राबण्याशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्या जेवढा तिळ तिळ त्याचा जीव तुटला असेल औत ओढताना, तेवढे पाप, तेवढा शाप या सरकारला लागल्याशिवाय राहणार नाही.